मंचकावरती बसलेल्या सर्व आदरणीय नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, नावं घेत नाही कारण का मला वेळ येता येता मी बघत होतो 10 मिनिटं राहिलेली आहेत फक्त 10 वाजायला. कायदा हा आपणही पाळला पाहिजे. उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, महानगरपालिकेच्या निवडणुकींचा असणारा बिगुल वाजायला लागलाय. कोण कुणाबरोबर जाईल याचा अजून थांग पत्ताच लागत नाही. आघाड्या कशा होतील, कशा होणार नाहीत, हे सगळ्या गुलदस्त्यात आहे. आणि ते गुलदस्त्यात याच्यामुळे आहे की काय करावं काय करू नये याच्याबद्दल अनेक राजकीय पक्षांच्या भूमिका घेऊ शकत नाहीत किंवा संदिग्ध नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. बिहारच्या निवडणुका झाल्या, विरोधी पक्षाचा सफाया झाला असं सांगण्यात येते. भारतीय जनता पक्षाच्या आघाडीला असताना जास्ती जागा निवडून आल्या, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. पण नेमका जिथे बोट ठेवलं पाहिजे तिथे बोट ठेवलं गेलं नाही. ज्याला मताचा अधिकार बजावता आला नाही, इलेक्शनमध्ये ज्याला मताचा अधिकार बजावता आला नाही तो हे म्हणू शकतो की इलेक्शन कमिशनने माझे असणारं मत चोरलेलं आहे. मताचा अधिकार वापरायला मिळाला नाही, बजावलाला मिळाला नाही, तर वोट चोरी झाली असं आपल्याला म्हणता येईल. पण मतदान करण्याचा अधिकार मिळाला, मतदान करण्याचा अधिकार मिळाला तर मग तो मतदार कसं काय म्हणणार की माझ्या मताची चोरी झाली? चुकीच्या प्रश्नावरती आपण लढलो तर लोक साथ देत नाहीत, हे बिहारवरनं त्या ठिकाणी कळतंय.
मताची चोरीपेक्षा इलेक्शन बूथमध्ये जे अधिकारी बसलेले आहेत, मताची चोरी होण्यापेक्षा इलेक्शन बूथमध्ये जे अधिकारी बसलेले आहेत ते बसलेले अधिकारी प्रत्येक बूथमध्ये 100-150 मतं सत्ताधारी पक्षाला टाकतात अशी असणारी परिस्थिती. त्याला का इकडनं बटन दाबायचं, त्यांनी तिकडनं बटन दाबायचं, मतदान झालं. मताची चोरी होत नाहीये तर सत्ताधारी पक्षाला अधिक मतं देण्याची असणारी परिस्थिती अधिकारी निर्माण करतोय अशी परिस्थिती आहे आणि म्हणून त्याच्या विरोधात लढलं पाहिजे असं मला त्या ठिकाणी वाटतंय. दुर्दैवाने ती लढाई आपल्याला दिसत नाही. पिंपरी चिंचवडमध्ये दोन प्रकारचे अतिक्रमण आहेत. एक अतिक्रमण झोपडपट्ट्यांचं अतिक्रमण आहे आणि दुसरं या ज्या बिल्डिंग आपल्याला दिसतात आहेत या बिल्डिंगांमध्ये अनियमितपणे कामकाज झालेलं आहे आणि त्यांनी अतिक्रमण केले अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे बिल्डिंग धारकांचं सुद्धा अतिक्रमण आहे आणि झोपडपट्टीवासियांचं सुद्धा अतिक्रमण आहे अशी असणारी परिस्थिती आहे. 1 लाखाच्या वरती बिल्डिंग मधल्यांचं अतिक्रमण आहे अशी परिस्थिती आहे आणि हे सगळे भीतीच्या वातावरणात वागतात की कधी कुठल्या कोर्टाचा निर्णय आपल्या विरोधात येतो आणि आपलं राहत्या घरावरती गंडांतर येते अशी परिस्थिती आहे. महानगरपालिका त्याच्यासाठीच आहे की जे अनियमित आहे ते पूर्ण अनियमित असेल तर त्याला असणारं संरक्षण देता कामा नये. पण जे कायद्यामध्ये बसू शकतं आणि शहराच्या विकासाला असणारा विरोध होत नाही अशी जी अतिक्रमण झालेली आहेत त्याला महानगरपालिका कायदेशीर करू शकता अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून इथल्या बिल्डिंगमधलं असणारं जे अतिक्रमण आहे त्या मतदाराला माझं आव्हान आहे की गेली 10 वर्ष त्या हायकोर्टामध्ये इथल्या असणाऱ्या केसेस मी बघतोय, 10 वर्ष इथल्या असणाऱ्या केसेस बघतोय, इथला पाडा तिथला पाडा तिथला पाडा असा हायकोर्ट ऑर्डर देत आहे, पण याच्यावरती एक नियम घेऊन तो कायमचा प्रश्न निकाली काढावा असं आपल्याला दिसत नाही. उद्याची असणारी सत्ता ही जर वंचित बहुजन आघाडीकडे आली तर या प्रश्नाचा निकाल लावल्याशिवाय राहणार नाही हे आपण असताना लक्षात घ्या. दुसरा अतिक्रमण जे आहे ते झोपडपट्ट्यांमधलं अतिक्रमण आहे. या झोपडपट्ट्यांमधल्या अतिक्रमणामध्ये आपल्याला असं दिसतंय की मुस्लिम वर्ग राहतोय त्याला असणारं टार्गेट केलं जातं.
माझ्या आकडेवारी कदाचित चुकीची असेल, पण ह्याच पिंपरी चिंचवड शहरामध्ये 20,000 मुसलमानांच्या घरावरती असणारा गंडांतर आला अशी असणारी परिस्थिती आहे. काही ठिकाणी बुलडोझर फिरवण्यात आले, काही ठिकाणी तोडण्यात आले. कायदा काय म्हणतो याचा विचार नाही, पण मुसलमानांवरती असं मुसलमानांच्या झोपडपट्ट्यांवरती बुलडोझर फिरवण्यात आले अशी असणारी परिस्थिती आहे. आणि उरलेल्या झोपडपट्ट्या ज्या आहेत त्या आता मेन जागी आलेल्या आहेत अशी परिस्थिती आहे. त्या मेन जागी आलेल्या आहेत. ही SRA ची योजना ज्यावेळेस विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते त्यावेळेस ती सुरुवात झाली. भारिप बहुजन महासंघ होता, तोही सत्तेमध्ये होता. विलासरावांच्या असणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये 3 मंत्री होते भारिप बहुजन महासंघाचे, आणि मी लावून धरला होता की ह्या ज्या झोपडपट्ट्या आहेत शहरांमध्ये आहेत या विकास झाल्या पाहिजेत. झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांना त्यांच्या त्या अवस्थेतून आणून एक चांगली व्यवस्था आपल्याला करता येते का अशी असणारी परिस्थिती. समिती बसली, त्या समितीमध्ये निर्णय झाला की पहिल्यांदा कुटुंब म्हणून जे आहे नवरा बायको, त्याचं मुलगा, त्याची मुलं आणि त्याचे आईबाप किंवा तिचे आईबाप यांना व्यवस्थित राहण्यासाठी किती स्क्वेअर फूट जागा पाहिजे असं त्यावेळेस ठरण्यात आलं. त्यावेळेस 450 550 ही असणारा व्यवस्थित राहण्यासाठी आहे असा निर्णय झाला. योजना तयार झाली. झोपडपट्ट्यांमधलं डेव्हलपमेंट केलं की खुली जागा बरीच राहते. आणि आम्ही असं म्हणालो होतो की माणामार्फत असेल किंवा हाऊसिंग बोर्डामार्फत असेल किंवा MMRDA मार्फत असेल, या जर विकसित झाल्या तर महाराष्ट्राची तिजोरी ही भरल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या. परंतु मंत्रिमंडळातल्या आणि काही आमदार आणि सरकारी अधिकारी यांच्या लक्षात आलं की ही योजना अशीच्या अशी राबवल्या गेली तर आपल्याला काहीच खायला मिळणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून रातोरात निर्णय घ्या, रातोरात निर्णय घेण्यात आला की ही योजना सरकार राबवणार नाही तर इथले असणारे प्रायव्हेट बिल्डर राबवतील, इथले असणारे प्रायव्हेट बिल्डर राबवतील.
इथल्या सारे प्रायव्हेट बिल्डर राबवतील. आणि आज आपण बघत असाल हे प्रायव्हेट बिल्डर कशा रीतीने राबवतात आहेत. आमदारच प्रायव्हेट बिल्डर झालाय, नगरसेवकच प्रायव्हेट बिल्डर झालाय आणि तो आता असताना त्या झोपडपट्टीवासियांना देतोय ती मेहरबानी समजा की तुम्हाला घर देतोय, मेहरबानी समजा म्हणून तुम्हाला असणारं घर मिळतंय. मी इथल्या सगळ्या झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्या मतदाराला आवाहन करतोय की ही योजना विलासराव देशमुखाच्या कालावधीमध्ये चालू झाली, लागू झाली आणि आज जशीच्या तशी ती लागू होत आहे. हे आमदार, खासदार, नगरसेवक यांना लुटायचं आहे म्हणून असणारं चाललेलं आहे. जे आजपर्यंत नगरसेवक निवडून गेले, आमदार निवडून गेले, भर पावसात मुंबईमध्ये असताना मोर्चा काढला होता, कारण का अनेक जणांना असताना बुलडोझर लावण्यात आले होते. 2-2 4-4 वर्ष तिथल्या झोपड्या पाडल्या होत्या, ते स्थलांतरित झाले होते, पण त्यांना महिन्याचं भाडं मिळत होतं आणि म्हणून ही सगळी कुटुंब त्रस्त झाली होती. त्रस्त झाली आणि ते निर्णय घेण्यात आला की प्रायव्हेट बिल्डर करू शकत नसेल तर ते म्हाडाला द्या, ते हाऊसिंग बोर्डाला द्या, ते MMRDला द्या किंवा ते MCRDला द्या, ते बांधतील तरी. मी आज आपल्याला असं आवाहन करतो की इथल्या सगळ्या झोपडपट्टी धारकाला संधी आलेली आहे, आपलं घर बांधण्याची त्याला संधी आलेली आहे. तिथे जे जे झोपडपट्टी धारक उभं राहायला मागतील, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी असं सांगतो की आपल्याला तिकीट दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे लक्षात घ्या. चिंता समोरचा उमेदवार किती करेल, चिंता ही करायची नाही की समोरचा उमेदवार किती खर्च करेल. आपण हे ठरवलं पाहिजे की त्यांनी किती खर्च केला आणि त्यांनी किती मला असणारे पैसे दिले तरी मी ते घेणार नाही, माझं घर मीच बांधणार, ही भूमिका त्या ठिकाणी असली. इथल्या झोपडपट्टी धारकाने हे जर ठरवलं आणि खऱ्या अर्थाने झोपडपट्टी धारकांचा प्रतिनिधी तिथे निवडून गेला, झोपडपट्टी धारकांचा तिथे असताना निवडून गेला, तर जे मुंबईमध्ये झालं, खाजगी बिल्डरनी डेव्हलप करायला घेतली, तर त्या झोपडपट्टी धारकाला त्याचं पक्क घर जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत त्या बिल्डरने त्याला 15,000 रुपये महिना घर भाडं दिलं पाहिजे, हे आपण असताना लक्षात घ्या. मी इथल्या झोपडपट्टी धारकांना विचारतो की तुम्हाला 15,000 महिन्याला पाहिजे की नको? पाहिजे असेल तर या सभागृहामध्ये निर्णय झाला पाहिजे, पिंपरी चिंचवड नगरपालिकेमध्ये निर्णय झाला पाहिजे की खाजगी बिल्डर ज्या ठिकाणी SRAची योजना राबवेल त्या झोपडपट्टी धारकाला त्यांनी 15,000 रुपये दिले पाहिजे आणि तो जोपर्यंत कॉर्पोरेशनला लिहून देत नाही तोपर्यंत त्याला परवानगी मिळणार नाही. हा कायदा तिथे केला. तुमचं आयुष्य तुमच्याच हातात आहे हे लक्षात घ्या. तुमचं आयुष्य इथल्या नगरसेवकाच्या हातात नाही, तुमचं आयुष्य इथल्या असणाऱ्या अधिकाऱ्याच्या हातात नाही, तुमचं आयुष्य हे तुमच्याच हातात आहे. एवढंच फक्त आहे की खरा प्रतिनिधी त्या उद्याच्या नगरपालिकेमध्ये, पिंपरी चिंचवड नगरपालिकेमध्ये गेला पाहिजे, हे आपण असं लक्षात घ्या. आपण नेहमीच दोष देतो, आपण इथे नेहमीच दोष देतो. काय करणार? तुम्ही चोराला पाठवलं, तुम्ही चोराला त्या सभागृहामध्ये पाठवलं तर तो काय करणार? काय करणार? मग पाठवणारे कोण? मग नालायक कोण? पाठवणाऱ्याने नालायकपणा केला त्या चोराला कशाला शिव्या देत आहे? पाठवणाऱ्याने नालायकपणा केला तर त्या चोराला कशाला दोष देत आहे? तो तर चोरी करणार त्याचा धंदाच आहे, त्याचा तो व्यवसायच आहे. दोष हा आपण आपल्याला दिला पाहिजे, दोष हाच आपणच आपल्याला दिला पाहिजे. कारण का आपण इलेक्शनच्या कालावधीमध्ये जे काही चिरीमिरीचं वाटप होतं, महात्मा गांधीचं वाटप होतं, शबाब कबाब याचं असणारं वाटप होतं, आणि त्यामुळे SRAच्या घराची किंमत किती आहे? SRAचं घर तुम्हाला विकत घ्यायचं असेल तर किती मोजावे लागतात? किती मोजावे लागतात? मग तुम्ही किती लाखाला मुकलात? चिरीमुरे घेतल्यामुळे, कुरमुरे घेतल्यामुळे तुम्ही किती लाखाला मुकलात? किती लाखाला मुकलात तुम्ही? म्हणजे स्वतःच्या पायावरती, ते गुजरातीमध्ये एक म्हण आहे, आबैल मुझे मार. तेव्हा आबैल मार मी करतच असतो, नवीन काय आहे त्याच्यामध्ये? तेव्हा दोष दुसऱ्याला देण्यापेक्षा दोष आपणच आपल्याला दिला पाहिजे, हे लक्षात घ्या. मित्रो, देशातली असणारी राजकीय परिस्थिती जी आहे ही बिघडत चालली आहे.
नरेंद्र मोदी असं म्हणतो की चायना आपला मित्र, आणि या देशामधला आर्मीचा चीफ हा काय म्हणतो की आर्मी आपला दुश्मन. कोणावरती विश्वास ठेवायचा? कोणावरती ठेवायचा? आर्मी चीफवरती ठेवायचा की मोदीवरती ठेवायचा? माझ्यासारखा आर्मी चीफवरती ठेवणार आहे का त्याला काही घेणं देणं नाहीये? देशाची सेवा करणं एवढंच फक्त आहे, देशाची बाउंड्री सुरक्षित करणं एवढीच त्याची जबाबदारी आहे. धर्माच्या नावाने, धर्माच्या नावाने या देशाचं गेल्या 15 वर्ष जे राजकारण चाललंय त्यातून भारताबरोबर एकही मित्र राहिला नाही हे लक्षात घ्या. पिंपरी चिंचवडमध्ये अनेक कुटुंब आहेत की ज्यांची मुलं अमेरिकेमध्ये आहेत, इंग्लंडमध्ये आहेत, परदेशी आहेत. कालच अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ज्यांना अमेरिकेमध्ये राहायचं आहे त्यांनी गोल्ड कार्ड विकत घ्या अशी योजना काढली. जे राहतात आहेत त्यांनाही, जे जायला मागतात आहेत त्यांनाही गोल्ड कार्ड विकत घ्या, गोल्ड कार्ड विकत घ्या. आणि ह्या गोल्ड कार्डाची किंमत किती आहे तर $1 लाख आहे. ह्या गोल्ड कार्डाची किंमत जी आहे ती $1 लाख आहे. ज्याला विकत घेतला आलं नाही त्याच्या गांडीवरती किक बसणार आणि भारतात पाठवल्या जाणार. त्याला किक बसणार आणि भारतामध्ये पाठवले जाणार. कशामुळे? तर मोदीच्या हेकेखोरापणाबद्दल. तर मोदीच्या हेकेखोरापणाबद्दल अमेरिका म्हणते तुम्ही रशियाकडून तेल विकत घेताय बरोबर आहे, तुम्ही तेल विकत घेताय हे बरोबर आहे रशियाकडून, युरोपमध्ये विकताय हेही बरोबर आहे, पण त्याचा नफा जातो कुठे? त्याचा नफा <clears throat> जातो कुठे? भारतीय जे स्कूटर वापरतात, मोटरसायकल वापरतात, ट्रॅक्टर वापरतात, गाड्या वापरतात, लॉऱ्या वापरतात, त्यांना फायदा होतोय का? की भारतामध्ये एकाच कुटुंबाला फायदा होतोय? की एकाच कुटुंबाला फायदा होतोय?
अमेरिका म्हणते तुम्ही एकाच कुटुंबाला फायदा का देताय? अंबानीला फायदा होतोय, अंबानीला फायदा होतोय आणि वर्षाला किती होतोय तर 4,500 कोटीचा, 4,500 कोटीचा नफा होतोय अशी परिस्थिती आहे. आता हाच अमेरिका असं म्हणतोय की 4,500 कोटी भारताच्या तिजोरीमध्ये गेले तर आज जे डिझेल 90 रुपयाला मिळत आहे ते सामान्य माणसाला 40 रुपयाला मिळालं असतं अशी परिस्थिती आहे. 40 रुपयाला मिळालं असतं. पण मोदीचं हेकेखोरपणा हा आडवा येतोय. तू कोण मला सांगणारा? जगद्गुरु मी आहे, विश्वगुरु मी आहे, जगद्गुरु मी आहे, विश्वगुरु कोण आहे? तू मला सांगणारा कोण? भारत हा स्वतंत्र देश आहे. तुम्ही हे मला सांगणं म्हणजे भारताच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करणं असं आहे. तो म्हटला बेट्या बघतो तुला आता मी. जे सगळे भारतीय इथे राहतात आहेत त्यांना असणारा 5 वर्षामध्ये पुन्हा पाठवून देतो अशी असणारी परिस्थिती आहे. भांडण कोणाचं आहे? अमेरिकेचं आणि भारताचं भांडण आहे का? हे अमेरिकेचं आणि भारताचं भांडण आहे का? तर नाही. भांडण जे आहे ते अमेरिकेचं आणि मोदीच्या मगरुरीचं भांडण आहे. मोदीच्या मगरुरीचं भांडण आहे आणि मोदीची ही मगरुरी जिरवण्यासाठी भारतीयांना असताना अमेरिका त्रास देते अशी असणारी परिस्थिती आहे. याचा वरचा एक साधा उपाय मी आपल्याला सांगतो. ज्यांची कुटुंब बाहेर गेलेली आहेत, ज्यांची मुलं मुली जावई अमेरिकेत राहतात, त्या सगळ्यांना माझं असणारं आव्हान आहे की या निवडणुकीमध्ये कॉर्पोरेशन असलं तरी संदेश जाऊ द्या. ज्यांची पोरं बाहेर आहेत किंवा जाण्याची इच्छा लागतात आहेत, जे तरुण बाहेर जाऊन असताना आपलं आयुष्य घडवण्याचं करताय, त्या सगळ्यांना माझं असणारं आव्हान आहे, तुमचा 1 पॉईंट प्रोग्राम करा, एक कल्ली कार्यक्रम तुम्ही असणारा करा आणि तो म्हणजे की आम्ही भारतीय जनता पक्षाला मतदान देणारच नाही. आम्ही भारतीय जनता पक्षाला मतदान देणारच नाही, इतर कोणालाही देऊ, पण जगभरामध्ये आम्ही असणारा संदेश देणार आहोत की मगरूर मोदी बरोबर आम्ही नाही तर आम्ही भारताबरोबर आहोत. हा सिग्नल आपण त्या ठिकाणी दिला पाहिजे. हे आव्हान इथल्या मध्यमवर्गीयांना मी असणारा करतोय. इथला जो मध्यमवर्गीय आहे, ओपिनियन मेकिंग वर्ग जो आहे, त्याला माझं आव्हान आहे की येणारा पाकिस्तान बरोबरचा असणारा युद्ध थांबवायचा असेल तर याच्याशिवाय पर्याय नाही, हे लक्षात घ्या.
4 दिवसाच्या पाकिस्तानच्या युद्धामध्ये 5 विमानं गेली अशी असणारी परिस्थिती. 5 विमानं गेली, पाकिस्ताननी पाडली नाही, ती चायनानी पाडली. तुम्ही एकदा हौद बांधला तर पोहायला कोणी येतं? युद्ध झालं, चायनाला वाटलं संधी मिळाली भारताला धडा शिकवायची, त्यांनी पाकिस्तानच्या याच्या मार्फत संधी शिकवली. आज आपण बघत असाल की पाकिस्तानला मदत करायला रशियाही आलेला आहे, चायनाही आलेला आहे, इंग्लंड आलेला आहे, अमेरिका आहेच, युरोप आहेच. कशासाठी? तर मोदीला धडा शिकवण्यासाठी. नागरिक म्हणून आपली सुद्धा जबाबदारी आहे, मतदार म्हणून आपली सुद्धा या ठिकाणी जबाबदारी आहे. ती जबाबदारी काही आहे की एखादा माजोरीखोर पंतप्रधान असेल तर आम्ही त्याच्याबरोबर नाही ही दाखवण्याची संधी आहे आणि मतदान देऊन ही दाखवण्याची आपल्याला संधी आहे, हे लक्षात घ्या. नाही तर आर्मी चीफ म्हणालाच, आर्मी चीफने सांगितलं की लवकरच आपल्याला असणारं युद्धाला तोंड द्यावं लागणार आहे. आणि मी सुरुवातीलाच म्हणालो की आर्मी एका बाजूला आहे आणि सरकार दुसऱ्या बाजूला आहे अशी परिस्थिती. आर्मी म्हणते की चायना आपला विरोधक आहे आणि पंतप्रधान म्हणतोय की चायना आपला मित्र आहे. आणि त्याच मोदीच्या मित्राने भारताची सिंदूरमधल्या युद्धानंतर युद्धामध्ये 5 विमानं पाडली. तेव्हा हा जो मध्यमवर्गीय आहे, मला आव्हान आहे या सगळ्या की धर्म आणि राष्ट्र हे दोन वेगळे आहेत. धर्म आणि राष्ट्र या दोन वेगळे आहेत. गल्लत ज्या दिवशी करणार आहात त्या दिवशी फसणार आहात हे लक्षात घ्या. आणि आज हाच सगळा मध्यमवर्गीयाला कळत नाहीये की काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. आणि याला मी असं आज या वर्गाला माझं असणारं आव्हान आहे, आणि या वर्गाला माझं असणारं आव्हान आहे की तुम्ही मतदान विरोधी तर देऊन बघा. कॉर्पोरेशनच्या निवडणुकीमध्ये मतदान भारतीय जनता पक्षाच्या विरोधात देऊन आपण बघा की जगभरातला भारतीयांच्या संदर्भातला असणारा ओपिनियन बदलतं की नाही, त्यांचं मत परिवर्तन होतं की नाही, हे असणारं त्या ठिकाणी पाहिलं. आणि म्हणून जाता जाता मी इथल्या असणाऱ्या सर्व स्लममध्ये राहणाऱ्या मतदाराला आव्हान करणार आहे की ही संधी आहे, आपण मोर्चा काढला, ही संधी आहे, नुसती पक्क घर करण्याचं नाही तर हक्काचं घर मिळवण्याचं आहे. आज 300 स्क्वेअर फुटाचा असताना त्या ठिकाणी द्या म्हणून सांगितलेलं आहे. याच सभागृहामध्ये, पिंपरी चिंचवडच्या सभागृहामध्ये 450चा निर्णय होऊ शकतो की न होऊ शकतो? 450 स्क्वेअर फूट इथल्या असणाऱ्या झोपडपट्टी धारकाला मिळाला पाहिजे, हा निर्णय होऊ शकतो की न होऊ शकतो? पण त्याच्यामध्ये त्याच्यासाठी काय पाहिजे? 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 त्याच्यासाठी नगरसेवक पाहिजे, हे लक्षात घ्या. आणि हे नगरसेवक वंचित बहुजन आघाडीचे असले पाहिजेत. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की झोपडपट्टी धारकाला उभं राहायचं असेल, माझ्या खिशात दमडी नाही, भ्यायचं काही कारण नाही. हा एवढं खर्च करेल, तो तेवढे पोस्टर लावेल, लावू द्या ना, पण झोपडपट्टी धारकाने निर्णय केला पाहिजे की मी माझ्या पक्क्या घरासाठी, मी 450चं घर मला मिळालं पाहिजे, म्हणून माझ्याबरोबर राहणाऱ्या माणसाला आणि वंचितवरती उभा राहणाऱ्या माणसाला मतदान केल्याशिवाय राहणार नाही. ही खुणगाठ बांधा, हा निश्चय करा, सत्ता घेऊन या आणि आपली हक्काची घरं घ्या. एवढं बोलतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो. जय भीम, जय भारत.